तब्बल पाच लाख रुपयांची बक्षिसे असलेल्या झिम्मा फुगडी स्पर्धेचे पंचवीस सप्टेंबरला आयोजन. रामकृष्ण मल्टीपर्पज लॉनवर रंगणार स्पर्धा, सौ अरुंधती महाडिक यांची माहिती. धनंजय महाडिक युवाशक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन केले जाते. यंदा पंधराव्या वर्षी बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी मार्केट यार्डमधील रामकृष्ण मल्टीपर्पज लॉन येथे झिम्मा फुगडीसह महिलांच्या पारंपरिक खेळांच्या स्पर्धा रंगणार आहेत. या स्पर्धेसाठी तब्बल पाच लाख रुपयांची आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. तसेच स्पर्धेमध्ये युवतींचा सहभाग वाढावा आणि युवतींनाही स्पर्धेत आपल्या कलागुणांचे प्रदर्शन घडवता यावे, याकरिता बारा ते अठरा वयोगटातील युवतींसाठी पन्नास हजार रुपये बक्षिसांची वेगळी सांघिक झिम्मा स्पर्धा घेतली जाणार आहे, अशी माहिती भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. धनंजय महाडिक युवाशक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्था गेल्या चौदा वर्षापासून महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन करते. खासदार धनंजय महाडिक आणि भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा प्रचंड यशस्वी आणि लोकप्रिय बनली आहे. स्पर्धेला प्रत्येक वर्षी महिला भगिनींचा प्रतिसाद वाढत आहे. यावर्षीही होणाऱ्या स्पर्धेत झिम्मा, घागर घुमवणे, उखाणे, सूप नाचविणे, काटवटकाना, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडाघोडा आणि पारंपरिक वेशभूषा अशा गटामध्ये ही स्पर्धा होत असून या स्पर्धेसाठी पहिल्या क्रमांकाच्या संघाला पंचवीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, दुसऱ्या क्रमांकासाठी वीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तिसऱ्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, तर चौथ्या आणि पाचव्या आणि सहाव्या क्रमांकासाठी पाच हजार एक रुपये आणि सन्मानचिन्ह, तसंच पाचशे एक रुपयांपासून पाच हजार रुपयांपर्यंतची वैयक्तिक बक्षिसे दिली जाणार आहेत. तसेच स्पर्धेमध्ये सहभागी महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी आहेत. स्पर्धेबाबत अधिक भागीरथी महिला सहकारी पतसंस्था, ताराराणी चौक येथे संपर्क साधावा, असे आवाहन सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला सौ वैष्णवी महाडिक, सौ मंजिरी महाडिक उपस्थित होत्या. News Shahi News नेटवर्कसाठी कोल्हापूरहून नवाब शेख, कोल्हापूर.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.